अशा वेळेला जर प्रत्येकाचं उठसूट मी व्हिडिओ करायला लागलो बाहेर येऊन रँडमली न विचारता, तर अशाने एक परिणाम बिझनेसवरती होऊ शकतो की माझं ग्राहक अचानक पूर्णपणे कमी होऊ शकतं. अशी संध्याकाळची पहिली ऑर्डर आपल्याला आलेली आहे, शाकाहारी, सॉरी, मांसाहारी रस्सा पार्सल पाहिजे, पांढरा रस्सा. आणि हे पनीर मसाला आणि त्याच्याबरोबर 2 तवा पराठा ऑर्डर रेडी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. थोडंसं बोलायला कठीण जाते कारण उष्णता, ताप वगैरे, त्याच्यामुळं उष्णता उमटलेली आहे आणि त्याच्यामुळे बोलायला येत नाही व्यवस्थित. बाकी आता आम्ही आलो हॉटेलमध्ये, 12:15 12:30 वाजले असतील कदाचित. पाऊस भयानक वाढलेला आहे कोल्हापूरमध्ये. आज शेवांची पण शाळा बंद झाली कारण वाटा बंद झालेल्या आहेत. ऑलमोस्ट सगळीकडच्या वाटा बंद होत आलेल्या आहेत. पाऊस पण कमी नाही, पाऊस अजून पण आहे कंटिन्यू चालूच. बाकीच्या बिर्याणी वगैरे बनवायला सुरुवात करतोय. एक इन्क्वायरी आलेली आहे आपल्याला. बाकी बाहेरचा वगैरे बोर्ड लावलेला आहे आपण. ही आता पहिली ऑर्डर आपल्याकडे चिकन दम बिर्याणी एक फुल आहे. नेक्स्ट ऑर्डर परत चिकन बिर्याणीची आहे. बिर्याणी तयार झाल्या, प्लेट लावलेत. एक बिर्याणी दोघांच्यामध्ये शेअर करणार आहेत. त्यानंतर आपल्याकडे एक पनीर मसाला आणि 2 तवा पराठा त्याची ऑर्डर आहे. ते आता पनीर मसाला बनवायला चालू आहे. आणि हा आपला पनीर मसाला आणि 2 तवा पराठा रेडी आहे, ऑर्डर रेडी आहे यांची. रिपीट ऑर्डर आहे चिकन दम बिर्याणीची. मित्रांनो, आता 4:30 वाजलेत आणि आपली बिर्याणी 12:30 1 वाजता तयार झालेली आहे. आता बिर्याणी द्यायची म्हटल्यानंतर आपल्याला गरम करूनच द्यावी लागते, त्याच्यामुळे जी बिर्याणी आहे ती मिक्स होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित ही बिर्याणी थोडीशी ड्राय वगैरे वाटत असेल, कारण ही परत आणि एकदा असं गरम होते फ्राय पॅनमध्ये. आपली पहिली 2 ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत. आपल्याकडे बिर्याणीसाठी आले होते, त्यांना बिर्याणी आवडली, त्यांनी रिपीट परत एक फुल बिर्याणी घेतली होती. त्याच्यानंतर आता एक इन्क्वायरी आहे, म्हणजे पार्सल हवे आहे बिर्याणी, फोन आला होता, थोड्या वेळानंतर येतील, त्यांना ते बिर्याणी पार्सल करून द्यायचे. बाकी पावसानं आता जोर भयानक पकडला आहे, पूर्ण सगळीकडे पाऊस आहे आणि बरीचशी बंधारं पाण्याखाली गेलेले आहे. तुम्हाला न्यूज माहिती असेल, कोल्हापूरमधल्या पंचगंगा नदीजवळ पाणी पण बाहेर आलेलं आहे. आणि आपल्याकडं जे सर्वात मोठं पूल आहे निडोरीचं, त्याच्या आजूबाजूला जे पुलावरती नाही पण आजूबाजूला जी रस्ता थोडासा सकल आहे तिथे पाणी आलेलं आहे. त्यामुळे तो निपाणी देवगड जो महामार्ग आहे तो आज बंद झालेला आहे आज सकाळपासून.
बाकी आता माझ्याकडे जेवढे व्हिडिओ वगैरे आलेले आहेत ते तुम्हाला इथे मी दाखवतो. कुठले व्हिडिओ आहेत आणि कुठे कुठे पाणी बंद झालं आहे, ते वाट बंद झाली आहे ते, सॉरी. बाकी आता आहे चालू डिशमध्ये द्यायला. थाळी वगैरे सिस्टीम आज सकाळी नाही ठेवलेली आहे, कारण बरेचसे पदार्थ बनवावे लागतात थाळीसाठी. आता डिशमध्ये आहे, आता मगाशी पनीर मसाला वगैरे गेला आहे, बिर्याणी आहे अवेलेबल. बाकी थोडंफार चिकन मागवलं आहे, मटण नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर दाल फ्राय, एक जिरा राईस फुल आहे आणि त्याच्यानंतर यांची मोडाची एक भाजी आहे आणि काजू मसाल्याची एक ऑर्डर आहे. 7 वाजून 20 मिनटं झाले आहेत. वातावरण बऱ्यापैकी आज उघडत आहे, पण बारीक बारीक अजून पण शिंतोडे येत आहेत. हा कागल निढोरी रोड आहे. जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतात त्यांना सांगतो, कागल निढोरी रोड हा आत्मपुरता जाण्यासाठी यूज केला जातो आणि ह्या रोडला लागूनच आपलं हॉटेल आहे, आठवण हॉटेल. ह्या बोर्डची लाईट बंद आहे. हे आपलं हॉटेल आहे. आता हे बोर्ड लावलेलं आहे, त्याच्यामध्ये जेवण तयार आहे आणि हा जेवण कोल्ड्रिंक चहा चिकन 65 आहे. कोल्ड्रिंक्स अर्थातच आता नाही आहेत, पावसाळा आहे. हे बघा पाणी, पूर्ण पावसाळाभर इथे पाणी चालू असतं कंटिन्यू. तर आता लाईट्स वगैरे ऑन केलेत. आपल्याला सकाळी छान ग्राहक झालं, म्हणजे बऱ्यापैकी आज शनिवार होता, बरेच जण सुट्टी असतात, त्यामुळे वॉटरफॉल वगैरे बघायला जातात तिकडे. तर आज सकाळी तरी बऱ्यापैकी ग्राहक झाले, आता संध्याकाळी बघू. आता पाऊस थोडाफार उघडला आहे, अजून बघू काय होतं ते. आता हा जो बोर्ड आहे तो चिकन थाळी 150 रुपये ताटाला 11 पदार्थ, म्हणजे 10पेक्षा जास्त पदार्थ असे ही एक ऑफर आहे. आणि आता बिर्याणी आपण चालू केल्यापासून बिर्याणी ताटाला फ्री मिळणारे एक ऑफर आहे, ती चिकन थाळीची किंमत 190 रुपये ठेवले. काल गेले होत्या, आज बघू. तर मित्रांनो बरेचसे कॉमेंट वगैरे येतात की जेवण वगैरे आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे तो व्हिडिओ कंप्लीट म्हणजे दाखवू शकत नाही, म्हणजे रोजच तांबडा रस्सा पांढरा रस्सा मारतो आपण, रोजच जेवण बनवतो. तर 2, 3, 4 दिवसानंतर आम्ही कधीतरी ती जी प्रिपरेशन आहे जेवणाची वगैरे दाखवत असतो. पण प्रत्येक व्हिडिओमध्ये जर मी तुम्हाला तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा बनवताना दाखवत राहिलो तर तुम्ही पण बोर व्हाल. अशी संध्याकाळची पहिली ऑर्डर आपल्याला आलेली आहे, शाकाहारी सॉरी मांसाहारी रस्सा पार्सल पाहिजे, पांढरा रस्सा बनवला होता कमी, त्याच्यामुळे परत आणि आपण बनवतोय. हा आपला पांढरा रस्सा पार्सलचा तयार झालेला आहे. तांबडा रस्सा पण पार्सल आहे त्यांचा. आता हा आहे जवळपास 2 लिटर होईल, 200 रुपये याचा आणि पांढरा रस्सा सॉरी तांबडा रस्सा 200 रुपयाचा पार्सल आहे त्यांचा. त्या पांढरा रस्सा उकळी आल्यानंतर हा गाळून त्यांना द्यायचा आहे. किटल्या वगैरे आहेत. आता तांबडा रस्सा मारायला सुरुवात करणार आणि हा इकडे तांबडा रस्सा आता बनवायला चालू केला आहे.
ही आता पहिली ऑर्डर आपल्याला काजू मसाला पार्सलची आलेली आहे. काजू मसाला बनवायचा चालू आहे. हे आपण प्लेट एक फुलची पार्सल करतोय. मित्रांनो, संध्याकाळचे 10:45 वाजलेत. आपल्याकडे ही आता ऑमलेटची ऑर्डर आली आहे. ह्या ऑमलेटबरोबर आहे तवा पराठा एकच. आपले रेग्युलर ग्राहक आहेत त्यांना एक तवा पराठा आणि एक ऑमलेट, ते पण फक्त मीठ टाकलेलं प्लेन ऑमलेट पाहिजे. तर हे आपलं ऑमलेट जे बनवतो आपण याच्यामध्ये फक्त मीठ टाकलेलं आहे, बाकी 3 अंड्याचं ऑमलेट आहे हे. हे आपले रेग्युलर ग्राहक आहेत त्यांची अशी ऑर्डर काहीतरी असते. आणि हे यांची ऑर्डर तयार झालेले ऑमलेट आणि पराठा. मित्रांनो, रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत. क्लोजिंग वगैरे झालेली आहे आपलं. आता आम्ही निघतोय घरी. बऱ्याचशा कॉमेंट हाच येत होत्या बिर्याणीविषयी. आणखीन मी त्यांना विचारलं आहे की ते म्हणत होते की कालची बिर्याणी दिसते, पण ते कशावरून दिसते त्यांना विचारलं होतं. त्यांचं काय उत्तर आहे त्यानुसार मी उद्याच्या व्लॉगमध्ये त्याविषयी बोलेन. बाकी अजून एक कॉमेंट होती की ग्राहकांना का दाखवत नाही, तर ग्राहकांना न दाखवण्याचा एक महत्त्वाचा रिझन असं आहे की आमचं हॉटेल मेन म्हणजे तुम्ही कायम लक्षात ठेवा की आपलं हॉटेल जे आहे ते खेडे भागात आहे आणि खेडे भागामध्ये जास्तीत जास्त हॉटेलवरती जेवायला जाणारे आहे ते यंग पिढी आहे, यंग जनरेशन असं म्हणा. आणि बहुतांश वेळेला असं होतं की काही ग्रुपमध्ये एक दोन लोकांना सांगतात, चुकून येतात किंवा घरी काहीतरी वेगळं कारण देऊन हॉटेलला जेवायला येतात, कुठे मित्राकडे जेवायला जातो वगैरे. मग अशा वेळेला जर व्हिडिओज वगैरे ते दिसले त्यामध्ये आणि बाय चान्स व्हिडिओ पब्लिक होतात, सार्वजनिक होतात, त्यामुळे त्यांना नंतर ते त्यांच्या घरी व्हिडिओ बघितले कुणी काय झालं, बऱ्याच जणांचे वैयक्तिक असे प्रॉब्लेम असतात. आपले सबस्क्रायबर पण येतात, त्यांच्याशी पण व्हिडिओ संबंधी मी बोलतो ज्या वेळेला की व्हिडिओ करूया त्यावेळी ते स्पष्ट नकार देतात. अशा वेळेला जर प्रत्येकाचं उठसूट मी व्हिडिओ करायला लागलो बाहेर येऊन रँडमली न विचारता, तर अशाने एक परिणाम बिझनेसवरती होऊ शकतो की माझं ग्राहक अचानक पूर्णपणे कमी होऊ शकतं. का तर तिथे गेल्या हॉटेलवरती जेवायला जायचं म्हटल्यानंतर त्यांना एक त्यांच्या मनात असणार कायम तिकडे जायचं जेवायला नको, का तर ते व्हिडिओ करतात. कारण बरेचसे असतात ग्राहकांचे, कोणाला कळू द्यायचे नसते, प्रायव्हेटली आलेले असतात, काही पण कारणं असतात. आणि अशा वेळेला एखाद्या हॉटेलमध्ये जर कायमस्वरूपी व्हिडिओ होत असतील तर ती लोकं त्या हॉटेलमध्ये जाणं अवॉइड करतात आणि अशा वेळेला आपल्या बिझनेसवरती साहजिकच परिणाम होऊ शकतो. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यामुळे मी एखाद्याच्या जर व्हिडिओ करायचे असेल, मला वेळ असते, तर मी एखाद्या टेबलची परमिशन घेतो आणि त्याच्यानंतर त्यांचा व्हिडिओ बनवतो. परवाच्या व्हिडिओमध्ये आपले सबस्क्रायबर आले होते, त्यांना मी विचारलं तुमचा व्हिडिओ करू का. ज्यावेळी त्यांनी परमिशन दिली त्यावेळी त्यांचा व्हिडिओ केला, तो मी पब्लिक केलेला आहे.
याच्या अगोदर पण एका व्हिडिओमध्ये पुण्याची एक मोठा ग्रुप आला होता, त्यांचा पण सगळ्यांचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये फॅमिली होती, त्यांच्यामध्ये जेंट्स असू देत, लेडीज असू देत, लहान मुलं असू देत, सगळ्यांचा व्हिडिओ आहे. मग असं ज्यावेळी ग्राहक आपल्याला परमिशन देतो व्हिडिओ करण्यासाठी त्यावेळेला आपण बिनधास्त करू शकतो. अदरवाईज आपण काय करू, व्हिडिओ असे रँडमली करू नाही शकत, त्याच्यामुळे बिझनेसवरती वाईट परिणाम पण होऊ शकतो. त्यामुळे मी बाहेरचा व्हिडिओ करायला थोडं जास्त म्हणजे टाळतो. शहरी भागामध्ये बाहेर जेवायला जाणं ही गोष्ट नॉर्मल आहे, पण खेडेगावात बाहेर जेवायला जाणं ही गोष्ट नॉर्मल नाही आहे. त्यामुळे खेडेगावामध्ये रँडमली व्हिडिओ करणं थोडंसं टाळतो मी, कारण याच्यामुळे बिझनेसवरती इफेक्ट होऊ शकतो. बाकी आज पण बिझनेस झाला छानपैकी. बिर्याणी आपल्याकडं तुम्हाला सांगितलं होतं एकच शिल्लक होती आणि बिर्याणी आज पण बरीचशी ताटं गेली. आता मी चेक एक पण ताटाचा मे बी व्हिडिओ झालेला नाही आहे, डिशमध्ये झालेला आहे. पहिल्यांदा सुरुवातीला जे रस्सा वगैरे पार्सल गेलं आणि शेवटला जी ऑमलेटची ऑर्डर आली होती ते. तर अशा वेळेला व्हिडिओ करणं, आपलं ताटं लावताना किंवा ताटं जाताना व्हिडिओ करायला वेळ नसतो आणि ह्या अशा बिझी शेड्यूलमध्ये बाहेर येऊन ग्राहकांचा व्हिडिओ करणं खूप लांबची गोष्ट आहे. सध्या स्टाफ कमी आहे आपल्याकडे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवण, तंदूर सगळं आम्ही बघतो, किचनमध्ये आम्ही असतो, त्याच्यामुळे बाहेर येऊन व्हिडिओ करणं पॉसिबल होत नाही. जेवण करतानाचे पण कधी कधी व्हिडिओ करणं होत नाही, त्यामुळे तेवढंसं समजून घ्या. भविष्यात ज्यावेळी किचन दुसऱ्याकडे देऊ आपण कुक वगैरे हायर करू, त्यावेळेला 100% तुम्हाला प्रत्येक टेबलवरची व्हिडिओ, प्रत्येक म्हणजे जे परमिशन घेऊनच त्यावेळेलासुद्धा, पण त्यावेळेला एक फ्री टाईम असणार आहे माझ्याकडे आणि मी ग्राहकांशी बोलून व्हिडिओ जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न नक्की करेन. ती पातळी येण्यापर्यंत किंवा तो जो आहे वेळ ते येण्यापर्यंत वेट करा प्लीज. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.